माझं नाव विजू आहे. हा जांभळी नाका आहे. जांभळी नाक्याच्या पुढे जर आलं ते पूजाची गल्ली आहे, तिथे मी रोडावर लावते. मकर संक्रांतीचे चिकार मी वाण आणलेले आहे. ते वाण मी विकते, कमी भावामध्ये विकते. क्वालिटी 101 एक चांगली क्वालिटी आहे. आणि मग आता गणपतीचं मी आसन लावणार आहे, आसन आणि चुंदरी लावणार आहे. 22 तारखेला गणपतीचा बर्थडे, तुम्ही या माझ्या इथे, कमी भावात तुम्हाला मी देईन. पूजाची गल्ली आहे, तिथं माझा रोडवर दुकान आहे.
मावशी, हे बघा, इथे हे पूजेची गल्ली आहे.
हो, ही गल्ली पूजेची.
ठाणा बाजारपेठाला तिथे पुढे ते पूजा गल्ली आहे आणि इथे मावशीचा स्टॉल आहे. मावशी इथे नेहमी असतात. तुम्ही किती वाजेपर्यंत असता मावशी इथे?
मी वर्षाचे 12 महिने असते. सकाळी 11 ते रात्री 12 वाजेपर्यंत मी असते.
12 वाजेपर्यंत असता इथे रात्री?
हो हो.
बापरे. आणि मावशीकडे बघा भरपूर वेगवेगळे वाण आलेले आहेत.
हा,
तर मावशी काय अच्छा.
हे बदक दाखवा त्यांना. याच्यामध्ये तुम्ही हळद कुंकू भरू शकता, वाण याच्यामध्ये असं खोलू शकता. हे बघा डिझाईन आहे.
अच्छा, असं साईडनी डिझाईन आहे. अच्छा.
हा, तू दाखव त्यांना, मी जरा माल लावते. हा,
हा हा हा. आणि हे बघा, भरपूर व्हरायटी आहे मावशींकडे. ठीक आहे. हे पण बघा, हळदी कुंकामध्ये भरपूर वेगवेगळे वाण आलेले आहेत.
अच्छा काम किया, मेरा बहुत मुंह सूख गया था.
हे सुपातले सुद्धा आहे. आणि आपलं मराठी महिन्याचं काय ते सुद्धा मॅग्नेटचं, हे अगरबत्तीचं स्टँड. आणि बघा नवीन मध्ये आलाय थोडस नवीन मध्ये वेगवेगळ्या वेगवेगळ्या डिझाईन मध्ये मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे पण किती सुंदर आहे मोराचं, मोराच्या आकारामध्ये हळदी कुंकाचं मी इथे वेगवेगळे पॅटर्न वेगवेगळ्या डिझाईन मध्ये तुम्हाला मी हळदी कुंकाचं वाण दाखवते.
हे बघ,
आणि प्रत्येक हे बघा शेप मध्ये वेगळे सिंपल मध्ये पाहिजे असं डायमंड आहे बाजूला आणि हळदी कुंकाचं आहे. इथे मोराचं पाहिजे तर मोराचं सुद्धा आहे. हा हे पण बघा, दोन मोरांचा आहे.
आणला ना मंगलने, बोलले ते मी त्याला, बाबा
हे पर पीस 10 रुपये ना हळदी कुंकाचे हे सिंगल सिंगल मध्ये.
250 रुपये डझन.
अच्छा,
शोभा छात्री.
मासे कंगवे वगैरे बाकीच्या वस्तू सुद्धा आहे.
हे बघा, हे वाहन आहे 250 रुपये डझन, पण मी कमी करून लावते रेट.
हा, 250 रुपये. अच्छा, 250.
क्वालिटी आपल्याकडे चिकार आहेत.
ओके. <laughs> भरपूर व्हरायटी आहे.
अगं दाखवायचं, हे घ्या, हे बघा डिझाईन.
हा, कंगवे दाखवत आहे.
काय तुम्हाला किती पाहिजे? 2 डझन काय 200 रुपये डझन लावते, 250 बोलते, 200 रुपये.
कंगवे सुद्धा डझनामध्ये मावशी विकते आता संक्रांत आली त्याच्यामुळे. आणि भरपूर आहे.
30 रुपयाला एक पीस. हे बघा, हे घ्या ताई, हे घ्या, 2-2 डझन.
हा पण एक पीस छान आहे डिझाईन.
हे घ्या, मी तुम्हाला देते जरा. 400 रुपये आले. सकाळी बोनीचा टाइम जास्त नाही घेणार. 50 रुपयाला एक पीस आहे. देऊ रुपये, 40 रुपये, 30 रुपये, 50 रुपये.
आणि हा सुपातले कसे आहे सुपातले?
हे सूप नवीन आले, याच्यात हळद कुंकू आहे.
हा,
बोलायला मी 50 बोलते, पण रेट कमी करून लावते.
अच्छा.
दुकानवाल्यांचा फिक्स रेट आहे, माझा रोडवाल्यांचा कमी रेट आहे.
हा, म्हणजे कमी करून देईल मावशी.
हा कमी करून देणार तुम्ही या 100%, त्याची मी गॅरंटी देते तुम्हाला, कमी भावामध्ये दे.
ओके. हा हा.